नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडात टाकताच विरघळणारी रव्याची बर्फी. आता ही रव्याची बर्फी आपण कशी बनवायची आणि ती मऊसूत कशी होईल आणि अगदी कमी वेळात कमी खर्चात कशी बनेल हे आज या चॅनेलवरती पाहणार आहोत. आपण बऱ्याच अशा बर्फ्या बनवतो, पण खूप खर्च पण येतो बर्फी बनवायला आणि खूप वेळही लागतो. पण ही जर रव्याची बर्फी तुम्ही बनवून पाहिला तर अगदी कमी खर्चात आणि कमी वेळेत बनणार आहे. चला तर त्यासाठी मी इथं क घेतलेला आहे एक कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी अर्धी वाटी तूप इथं घालणार आहे. बघा इथं प्रमाण लक्षात ठेवा, मी इथं अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. त्यातलं थोडंसं तूप आपण ठेवायचं आहे, एक तिथं दोन चमचे आपण तूप ठेवून द्यायचं आहे आणि अर्ध्या वाटीमधलं हे सगळं तूप आपण इथं काय करायचं आहे, वितळवून घ्यायचं आहे. आता काय करायचं, मी त्यामध्ये एक वाटी रवा घातलेला आहे. इथं प्रमाण लक्षात ठेवा, अर्धी वाटी इथं तूप घेतलेलं आहे तर एक वाटी इथं आपण रवा घ्यायचा आहे आणि तो रवा आता आपण असा छान असा भाजून घ्यायचा आहे. आता लक्षात ठेवा, इथं गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी मंद ठेवायची आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला काय करायचं आहे, हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता इथं र रवा भाजताना लक्षात ठेवायचा आहे ते म्हणजे रवा आपल्याला कलर त्याचा चेंज होऊन द्यायचा नाही आहे जास्त. अगदी मंद आचेवरती आपल्याला हा रवा हलकासा असा भाजून घ्यायचा आहे. बघा तुम्ही इथं पाहू शकता की आपण असा खमंग असा हा रवा भाजून घ्यायचा आहे. फक्त त्याला काय एक एक छान असा वास सुटला पाहिजे अशा पद्धतीनं आपण हा काय केला पाहिजे, रवा भाजायचा आहे. बघा तुम्ही इथं पाहू शकता की आपण हा रवा पूर्ण असा मंद आचेवरती भाजून घेत आहोत. आता काय करायचं, हा रवा पूर्ण भाजलेला आहे. आता काय करायचं, त्यामध्ये आपण साई टाकणार आहे. आता दुधावरची साय आणि दूध म्हणजे एक वाटी मी इथं दूध घेतलेलं आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त ठरवू शकता, पण प्रमाण एक वाटीच आहे. एक वाटी दूध आपण आणि थोडीशी त्याच्यावरती साय देखील यामध्ये टाकायची आहे. दुधावरची साय आणि दुधानं काय होणार आहे, पूर्ण बर्फी आपली जी आहे ती अगदी मऊसूत आणि दाणेदार अशी बर्फी बनणार आहे. बघा इथं तुम्ही पाहू शकता की आपण जेव्हा दूध ओततो तेव्हा लगेचच त्याचं टेक्स्चर बदलतं, म्हणजे काय होतं, रवा फुलल्यासारखा दिसतो आणि काय होतं, जो रवा आहे तो पूर्ण शोषून घेतो दूध आणि पूर्ण त्याच्यामध्ये असा फुल फुल हलका फुलका दिसतो. त्यानंतर काय करायचं, आपण ते थोडंसं बाजूला ठेवायचं आहे रवा, तोपर्यंत आपण एक दुसरा एक पॅन ठेवायचा आहे आणि आपण आता काय करायचं आहे, त्यामध्ये एक वाटी साखर टाकायची आहे. आता लक्षात ठेवा, आपण इथं पाक करून घ्यायचा आहे. एक वाटी साखर घेतलेली आहे, त्यामुळं अर्धी वाटी आपण इथं पाणी वापरणार आहोत.
आणि आता याला छान अशी उकळी येऊ देणार आहोत. आता तुम्ही हे सगळं प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. एक वाटी आपण रवा घेतला होता, अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे आणि एक वाटी साखर घेतलेला आहे. त्यानंतर आपण अर्धी वाटी इथं पाणी घ्यायचं आहे. आता हे एक सारखं आपल्याला चमच्यानं असं हलवत राहायचं आहे आणि लक्षात ठेवायचं आहे इथं साखर कुठंही लागता कामा नये. व्यवस्थित अशी त्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. आता इथं आपल्याला एकदम एक तारी तेन असा काही पाक करायचा नाही. आपण जसा गुलाबजामला पाक बनवतो त्याच पद्धतीचा पाक बनवायचा आहे. आता बघा इथं पूर्ण अशी उकळी आलेली आहे आणि आता आपण काय करूया, आपण पाक चेक करूया. पाक चेक करायचं म्हणजे काय करायचं, इथं आपल्याला हा पाक थोडासा चिकट हवा असायला हवा, म्हणजे एक तार वगैरे असं काही या पाकाला येऊ द्यायचं नाही. आता काय मी इथं एक चमचा वेलदोड्याची पूड टाकलेली आहे. मी अगोदरच टाकलेली आहे कारण काही व्हिडिओमध्ये माझी राहून जाते. बघा आता काय होतं, इथं मी पाक चेक करणार आहे. तुम्ही पाहू शकता की एक पाकाचा थेंब घ्यायचा, एका ता प्लेटवरती काढायचा आणि बघा हा पाक चिकट लागतो का पाहायचा आहे. बघा गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे. आता हा पाक आपण चेक केलेला आहे, पाक चिकट झालेला आहे, म्हणजे एक तारी वगैरे असं काही झालेलं नाही. म्हणजेच काय करायचं, आता काय करायचं, आपण तो पाक काढून ठेवायचा आहे बाजूला आणि आपण जो रवा भाजून ठेवला होता तो घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हा जो पाक आपण बनवला होता तो पाक पूर्ण त्यामध्ये ओतायचा आहे. तुम्हाला ल व्यवस्थित हलवता येत असेल तर सगळं एकदम टाकू शकता आणि नसेल तर थोडं थोडं करून पाक त्यामध्ये ॲड करायचा आहे आणि मस्त असं एकजीव करून घ्यायचा आहे. आता बघा हा पाक आता आपण जेव्हा ओतलो तेव्हा काय दिसत आहे त्याच्यामध्ये, म्हणजे तो थोडासा पातळ झालेला दिसत आहे. मग काय करायचं, गॅस चालू कर ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती पुन्हा एकदा आपल्याला एकसारखं हा हलवून घ्यायचा आहे. बघा तुम्ही पाहू शकता की आता हे याच्यामध्ये बुडबुड्या येत आहेत आणि काय होत आहे, पाक आपला रवा जो आहे तो एकजीव होत आहे. बघा तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, याच्यामध्ये आपण एक जे थोडंसं दू तूप ठेवलं होतं ते तूप आपण एक दोन चमचे त्यामध्ये टाकायचं आहे. बघा तूप टाकल्यावरती अगदी त्याचं टेक्स्चर लगेचच बदलून जातं. म्हणजे काय होतं, कढई पूर्ण तूप सोडायला लागते आणि हे मिश्रण जे आहे ते घट्ट होत येतं आणि व्यवस्थित आपलं हे बर्फीसाठी तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता. बघा असं या पद्धतीचं हे मिश्रण तयार व्हायला पाहिजे. तुम्ही पाहू शकता की कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे आणि टेक्स्चर देखील अगदी मस्त झालेला आहे. आता हे बर्फीसाठी तयार आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, गॅस पूर्ण बंद करायचा आहे आणि अगोदरच आपण एका थाळीला ज्या ह्याच्यामध्ये आपण बर्फ्या थापणार आहोत त्यामध्ये तूप लावून ठेवायचं आहे आणि लगेचच ते गरम गरम मिश्रण आपण यामध्ये ओतायचं आहे. बघा तुम्ही पाहू शकता की या पद्धतीनं असं ओतून घ्यायचं आणि व्यवस्थित असं हे बर्फीसाठी सेट करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही हे लगेचच हातानं पण सेट करू शकता, पण काय होईल, गरम असतं मिश्रण, त्यामुळं तुम्ही कशाचाही चमचा वगैरे वापरून हे मिश्रण व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. कितपत आपल्याला जाड ही वडी हवी आहे तितपत आपल्याला हे थापून घ्यायचं आहे.
बघा आता एक पाचच मिनटं आपण याला ठेवून देणार आहोत, म्हणजे पाच मिनिटानंतर लगेचच ही सेट होते. बघा पाच मिनिटानंतर आपली ही वडीसाठी सेट झालेला आहे. आता आपण आपल्या पद्धतीने जेवढा आपल्याला आकार शेप पाहिजे तेवढ्या आकारामध्ये आपण ह्या वड्या कट करून घेणार आहोत, म्हणजे ह्या बर्फ्या कट करून घेणार आहोत. आता इथं आणखीन एक मग लक्षात घ्यायचं आहे, इथं तुम्हाला जर काय ड्रायफ्रूट्स हवे असतील वरून डेकोरेटसाठी किंवा टेस्टसाठी तरी देखील तुम्ही लावू शकता. आता मी इथं काही लावणार नाही. बघा तुम्ही पाहू शकता की अगदी सहजच आपल्या ह्या बर्फ्या म्हणजे ह्या वड्या निघत आहेत, तुम्ही पाहू शकता. आता व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे, छान असं ह्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत आणि एक एक करून आपल्याला ही वडी काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता. बघा कितपत तुम्हाला ह्या वड्यांचा शेप हवा आहे तितप तितकं तुम्ही या वड्या कट करून घेऊ शकता. बघा भन्नाट चवीच्या अशा ह्या वड्या इथं बनलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता की कलर आणि टेक्स्चर त्याचं खूप मस्त येणार आहे आणि अतिशय मऊसूत अशा ह्या वड्या बनणार आहेत, कमी खर्चातल्या कमी वेळेतल्या. चला तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.